नमस्कार. काय चाललंय?
गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. काय
कसं काय कसं काय झालं रात्री मग हाल?
काल गेलो होतो, काल बघितलं जेव्हा भाऊजाईचं आपल्या घरातल्या घरात ओटी भरून केलं सगळ्या बहिणी.
हां, हाल कसं झालं हाल येताना?
हाल काय सांगू तुम्हाला, हाल
रस्त्याने झाडं पडल्यात, फोल्डिंग पडलंय, बॅनर पडल्यात.
अख्ख्या सासवडपासून ते पार घाटापर्यंत, म्हणजे अख्ख्या पूर्ण सासवडपासून ते घाटा बापदेव घाटापर्यंत लाईट नव्हती.
हम्म, हम्म.
अख्खा रस्त्याने अंधार आणि त्यात दहा पाऊस चक्रीवादळ काल कसलं होतं तिकडं बघितलं तुम्ही बारामतीला.
झाडं झुडपं पडलेली. नाही, सगळीकडेच होतं. सास म्हणजे
तर अचानक पाहिलं ते आम्ही काय झालं माहिती आहे का, काय काय नाही कमेंट टाकल्या की गुरं नाही बांधली काय नाही, तर बांधली होती बाकीची तेवढी दोन राहिली. इतकं चक्रीवादळ की माणसाला असं उभं पण राहता येत नव्हतं, इतकं होतं. आणि कांद काय झाक गुरांचं खायला झाक, बाकीच्या शेरडा कोंबड्या त्या झाकस्तवर अचानक हे झालं, त्याच्यामुळं जमलं नाही. तर असू द्या. आणि आता चालले हो का चपात्या करायच्या. आज लय उशीर झाला काल यायला, त्याच्यामुळं खूप दमलेलो आहे सगळे. आता चालत का आम्हाला तर रुटीन तर रोजचं आपलं केलंच पाहिजे, पोटाला लागते म्हणलं. वांग्याचं भरीत केलं गडबडीत पटकन, हो बघा छान असं वांग्याचं भरीत आणि चपात्या सकाळ सकाळचा बेत आपला. आणि काही आता पावसा पाण्याचा दिवस, उन्हाळा दिवस आहे, पण असं वाटते पावसाळा चालू झालाय रोज. इथं पुण्यात तर एक बी आता चार पाच, आज चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, रोज पाऊस आहे रोज.
हम्म. युती झाली, युती उन्हाची आणि पावसाची युती झाली.
उन्हाळा आणि उन्हाची आणि पावसाची एक महायुती झाली आहे का नाही राजकारणासारखी.
हां हां हां. हो
तर काय हाल नुसतं होतात, रोज पाऊस येतो या, काय करायचं आता, कुठं जाणं येणं नाही काय नाही.
हो.
आणि काळजी घ्या, पावसाचं बाहेर निघू नका संध्याकाळचं काय दिसलं तर.
नाही, लय वारं सुटते.
आम्ही पाऊस थांबसतो तिथं थांबलो नाही, त्यामुळं आम्हाला उशीर झाला आहे का नाही.
हो.
तर असू द्या, चला मग कालचा व्हिडिओ कसं कुणी कुणी बघितलं ते बघा. आणि आजचा आपला
साधं सुद्धा बेत.
या गरमागरम चपाती आणि वांग्याचं भरीत खायला. तर बाय.